नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि आता लाडक्या बहिणींचे पाच टप्प्यावर होणार पडताळणी. तर नेमकी बातमी काय आहे तर जाणून घेऊया सविस्तर. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. बघा, बातमी सोलापूरहून आहे. विधानसभा निवडणुकापूर्वी अठ्ठावीस जूनच्या शासन निर्णयानुसार सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची आता निकषानुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यावर चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू असून पुढील टप्प्यावर योजनेच्या प्रत्येक निकषानुसार किती महिला पात्र आहेत याची अंगणवाडी सेविका मार्फत पडताळणी होणार आहे. तर बघा महिला भगिनींनो, की अठ्ठावीस जून पासून सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची योजनेतील जे काही लाभार्थी आहेत तर त्यांची आता निकषानुसार पडताळणी केली जाणार आहे. आणि पहिल्या टप्प्यामध्ये ज्या लाडक्या बहिणींच्या घरी चार चाकी वाहन आहे तर अशा महिलांची पडताळणी किंवा तपासणी केली जाणार असून पुढील टप्प्यावर योजनेच्या प्रत्येक निकषानुसार सुद्धा ही पडताळणी केली जाणार आहे आणि ही पडताळणी अंगणवाडी सेविका मार्फतच केली जाणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो, आता पुढे बघूया आपण नेमकं काय महत्वाचं आहे आपल्यासाठी. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेतील तब्बल पाच लाख लाभार्थी लाभार्थी पासष्ट वर्षावरील तसेच संजय गांधी निराधार योजना व नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी महिला कमी झाल्या आहेत. तरीही योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या अडीच कोटीवर आहे. राज्यातील सव्वा चार कोटी महिला मतदारामध्ये अडीच कोटी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न खरोखर अडीच लाखापेक्षा कमी आहे का, या प्रश्नाचे उत्तर आगामी काळात शोधले जाणार आहे. याशिवाय एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिला लाभार्थ्यांची सुद्धा पडताळणी आता होणार आहे. तर बघा, या ठिकाणी पासष्ट वर्षावरील महिला यामधून बाद ठरलेल्या आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना असेल आणि नमो शेतकरी योजनेच्या महिला सुद्धा या योजनेतून आता बाद ठरलेल्या आहे. परंतु अजूनही प्रश्न आहे की अडीच कोटी महिला अजून या योजनेअंतर्गत आहेत, तर त्या खरोखर अडीच कोटी महिलांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे का, तर हा सुद्धा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे आगामी काळात त्यांची सुद्धा पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर पुढे बघा, विधानसभेपूर्वी जास्तीत जास्त महिलांना लाभ देण्यासाठी तालुका जिल्हा स्तरावरील समित्याकडून लाभार्थ्यांच्या कागदपत्राची काटेकोर पडताळणी होऊ शकली नाही. त्यामुळे लाभार्थींची संख्या वाढली आणि सरकारला तिजोरीतून दरमहा तीन हजार आठशे ऐंशी कोटी रुपये द्यावे लागले. त्यासाठी सरकारला कर्जाची मुदत घ्यावी मदत घ्यावी लागली आणि विविध योजनांसाठी मागील साडेसात महिन्यात सरकारने तब्बल एक लाख कोटीचे कर्ज काढल्याची वस्तुस्थिती आहे. या पार्श्वभूमीवर आता लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक निकषावर लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे, असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेले आहे. तर बघा, या योजनेसाठी महिलांचा आकडा हा प्रचंड वाढत गेला आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाला तब्बल एक लाख कोटीचे कर्ज काढावं लागलेले आहे. त्यामुळे आता हे सगळं शासनाच्या डोळ्यात आलेलं आहे आणि त्यांना आता या महिला भगिनींची संख्या कमी करायची आहे. तर त्या दृष्टीने लाडक्या बहिणींची पडताळणी आता मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे. तर आता यामध्ये बघा, एक एकोणीस लाख महिला शेतकऱ्यांचाही लाभ घटणार. तर बघा, या ठिकाणी ज्या महिला भगिनी ही नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी आहे तर त्यांचा लाभ सुद्धा या ठिकाणी घटणार आहे. तर तो नेमका कसा घटणार आहे ते बघूया आपण. केंद्र सरकारची शेतकरी सन्मान योजना व राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला प्रत्येकी बारा हजार रुपये दिले जातात. राज्यात दोन्ही योजनांच्या एकोणीस लाख महिला शेतकरी लाभार्थी आहेत. त्यांना दोन्ही योजनांमधून दरमहा एक हजार रुपये मिळतात. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील यातील महिलांचा दरमहा पंधराशे रुपयाचा लाभ कमी करून आता त्यांना दरमहा केवळ पाचशे रुपये दिले जाणार असल्याचेही विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेले आहे. त्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली आहे. तर बघा, या ठिकाणी आता नमो शेतकरी महासन्मान योजनेतील ज्या काही महिला भगिनी आहे तर त्यांचा लाभ आता घटलेला आहे आणि या योजनेअंतर्गत त्यांना पाचशे रुपये दिले जाणार आहे. कारण <clears throat> नमो शेतकरी आणि किसा पीएम किसान योजनेअंतर्गत त्यांना एक एक हजार रुपये दिले जातात. त्यामुळे आता या योजनेअंतर्गत त्यांना फक्त पाचशे रुपये दिले जाणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींनो पुढे बघा, लाडक्या बहिणीच्या पडताळणीचे टप्पे बघूया आपण. एक, कुटुंबातील दोन पेक्षा अधिक लाभार्थी, बनावट कागदपत्राद्वारे योजनेचा लाभ घेणारे, कुटुंबातील किमान एकालाच निवृत्ती वेतन, अडीच लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न, पाच एकरापेक्षा अधिक जमीन असलेले लाभार्थी. तर या टप्प्यावर आता लाडक्या बहिणींची तपासणी केली जाणार आहे आणि यातून सुद्धा अनेक लाडक्या बहिणी बाद होऊ शकतात. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींसाठी आता ही योजना अडचणीची ठरत आहे. पुढे बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषानुसार अपात्र ठरलेल्या महिलांकडून परत येणारी रक्कम जमा करून घेण्यासाठी स्वतंत्र लेखाशीर्ष तयार करण्यात आले आहे. सध्या चारचाकी वाहन धारक महिलांची पडताळणी सुरू असून पुढील टप्प्यातील पडताळणीचे आदेश प्राप्त झाल्यावर त्या संदर्भात कार्यवाही होईल. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की ज्या महिला भगिनींची पडताळणी झालेली आहे तर त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाईल आणि त्यासाठी लेखाशीर्ष स्वतंत्र लेखाशीर्ष सुद्धा तयार करण्यात येणार असून त्या अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहे. आणि काही ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis म्हणत आहे की आम्ही पैसे परत घेणार नाही, परंतु या ठिकाणी रमेश काटकर, महिला व बालकल्याण अधिकारी सोलापूर यांनी म्हटलेलं आहे की या महिलाकडील जे काही पैसे आहे तर ते पैसे आता परत घेतले जाणार आहे आणि ट्रेझरीमध्ये ते जमा केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, खरोखर हे आता आपल्यासाठी अडचण ठरणार आहे, कारण आता विविध टप्प्यावर या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांची तपासणी केली जाणार आहे आणि त्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या लाभार्थी महिला यांची सुद्धा पडताळणी होणार आहे आणि त्यानुसार त्यांची सुद्धा लाभ आता काढून घेतले जाणार आहे. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींना या योजनेचा फटका बसलेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची अपडेट या योजनेअंतर्गत आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.